बऱ्याच विहाराचा विकासाचे काम पालकमंत्र्यांनी सुरू केलेलं तर याबाबत तुम्ही काय म्हणा विहारांचा विकास करणं ही चांगली गोष्ट आहे कारण जे समतेचे विचार भगवान बुद्धांनी सांगितले तो खरा मूळ पाया आहे पण ते विचार नुसता विहाराचा विकास करून नाही होणार त्या विचारांचा विकास करताना त्या अंगीकारावे सुद्धा लागतील आणि ते अंगीकारून त्याप्रमाणे जर कृती केली तर खरंच या देशाला एक नवी दिशा लाभेल असं मला वाटतं मनपा प्रशासक गोरगरीबाची घरं तोडण्याच्या मार्गावर आहे अजूनही दलित पुढारी वेगवेगळ्या गटाताट्यामध्ये अजून ते अजून शांत झोपेतच आहेत याबाबत तुमचं काय मत आहे शासनाच्या निर्णयाला आमचा विरोध नाही पण मला असं वाटतं की ही वेळ चूक आहे गोरगरिबाच्या घरात होऊन त्यांना आज या पाण्या पावसामध्ये जर उघड्यावर त्यांना राहायची वेळ होत असेल उपाशी उपासमार होत असेल तर मला वाटते मानवतेच्या पा, वृद्ध आहे मनपा प्रशासक अद्यापही कोणत्याच नागरिकांना त्यांचे नुकसान भरपाई देऊ नये लागली अजून सर्व असेल लाखोचं शरु� नुकसान गोर गोरगरिबाचं होऊ लागलं सर्व बेघर होण्याचा मार्गवर आहे गोरगरिबांना त्याची भरपाई दिली पाहिजे आणि त्याचा रोजा रोटीचा जो आज समजा आज नुकसान झालेला आहे तो आज रस्त्यावर आलेला आहे उपासमार होते आहे त्याची व्यवस्था करणं हे शासनाचं काम आहे आणि मनपाने त्याची व्यवस्था करावी किंवा ही जी काही मुवमेंट चाललेली आहे ही मुवमेंट मला वाटतं की कमीत कमी या पावसाळी वातावरणामध्ये थांबवा सर ते आपल्या चौक्यातील आहे तर तिथं आपलं कोणकोणती विकासाची कामे केली व अजून कोणकोणती -कु कामे बाकी आणून प्रगतीपथावर आहेत शुकुत्तरा महाव्या हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक केंद्र आहे जे की आपल्या महाराष्ट्राला आपल्या भारतालासुद्धा भूषणावं आहे त्या ठिकाणी माननीय पूजनीय भद जागतिक धम्मगुरू दलाई लामासुद्धा येऊन गेलेले आहेत आणि तिथलं जे आंतरराष्ट्रीय भिक्षू ट्रेनिंग सेंटर आहेत हे भिक्षू ट्रेनिंग सेंटर आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे आणि तिथे जे शिक्षण मिळतं तर क्वचितच भारतामध्ये कुठल्याही इन्स्टिट्यूटमध्ये एवढं तंत्रशुद्ध एवढं निर्मळ एवढं सखोल आणि एवढं ज्ञानी पूजनीय भदंत बोधीपालो महाथेरो यांच्या मार्गदर्शनातून मिळतं आणि बोधीपालो बंदीजी हे फक्त एक साईडचा सा धम्म शिकवत नाही तर सर्वांगपूर्ण धम्माचं शिक्षण तेथे ते देऊ बुद्ध धम्म संघ आणि सखोल असं विपशनवर सुद्धा मास्टरी देऊन लोकांना शिक्षण प्रशिक्षित करतात तिथे गेलेला कोणीही श्रामनेर असो उपासक उपासिका असो त्यांना बुद्ध धम्माचं खरं ज्ञान मिळतं आणि हेच खरं मला वाटतं प्रचार आणि प्रसाराचं साधन आहे जे की लोकोत्तर महाविहारामध्ये होते आहे तिथे आता चार प्रोजेक्ट्स कंप्लीटेड आहेत आता जवळपास तिथे बारा पंधरा प्रोजेक्ट्स न पुढे येऊ घातलेले आहेत त्यामध्ये गोरगरिबांची मदत होणे निराधारांना मदत होणे वृद्धाश्रमातील वृद्धांना मदत होणे मुलांसाठी शैक्षणिक उपक्रम राबवणे आणि अशा बऱ्याचशा सुविधा तिथे होणार आहेत ते आपल्या या परिसरासाठी एक भूषणावह राहील अशा प्रकारचं केंद्र होणार आहे आणि त्यासाठी सर्व समाजप्रेमी समताप्रेमी आणि जे जे लोक धम्मामध्ये आरूढ होऊन स्वतःची प्रगती करू इच्छितात त्यांनी आपापली दानपारमिता पूर्ण करावी आणि ज्या जे काही आपल्याला दान देता येईल ज्याला वेळ देता येतो त्याने वेळ द्यावा ज्याला श्रम देतो त्याने श्रम द्यावा ज्याला धन देतात त्यांनी धन द्यावं आणि आपलं जीवनाचं सार्थक करावं कारण दान पारमिता ही सगळ्यात मोठी आणि मूळ पारमिता आहे ज्या पारमितीला बलावर जो जीवनाचा खरा मार्ग आहे निर्वाण निर्माणाची पहिली पायरी दान पारमिता आहे तर मी आवाहन करेल की समाजामधील दानशूर व्यक्तींनी समाजप्रेमींनी दखल सर... सर बुद्ध लेण्याच्या पायथ्याशी ब्लास्टिंग चालू आहे तिथं घडी चोरणं चालू आहे तिथं हायवे चालू आहे तिथं सपटीकरण चालू आहे तर बुद्ध ते तर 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 बुद्ध लेण्याला त्या धक्का पोचतोय तर, तर याबाबत तुमचं काम होत नाही त्याचं तर शासनाने जतन केलं पाहिजे आणि ज्या ज्या लोकांनी तिथे अतिक्रमे आणि अशा प्रकारच्या ब्लास्टिंग करून जागतिक वारशाला जे काही नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि शासनाने त्या ठिकाणी जे काही चोरी करणारे लोकं आहेत त्यांचीही बंदोबस्त केला पाहिजे तेथील चोर लोकांनी म्हणून चोर लोकांनी तेथील जी आहे त्यांना वारहाणपण केली ह्या प्रकरणामध्ये तर आपल्या यांच्याकडून कुठलीच हे नाही झालेली त्याबद्दल काय बोलणार आपण त्याची समाज बांधवानेसुद्धा दखल घ्यावी शासनाने सुद्धा दखल घ्यावी आणि ज्या ज्या कंप्लेंट दाखल झालेल्या आहेत त्या भंतीजींनी दाखल केलेले भंतीजी हे समाजाचा एक धम्मगुरू असतात ते स्वतःहून कुठल्या याच्यावर हात उचलत नाहीत किंवा स्वतःहून कोणावर हे करत नाहीत त्यांची काळजी घेणे त्यांचं संरक्षण करणे आणि त्यांच्यावर खऱ्या अर्थानं त्या परिसरामध्ये होत असलेल्या अन्यायावर आणि त्या परिसरामध्ये होत असलेल्या अतिक्रमावर त्या परिसरामध्ये होत असलेल्या अशा प्रकारच्या ब्लास्टिंगवरून त्या जागतिक वारशाला धोका निर्माण करणाऱ्या गोष्टीचा प्राबंध केला पाहिजे सर समाज नियमितपणे बुद्धविहारात बुद्धवंधनं घेण्यासाठी जात नाही तर याबाबत तुम्ही समाजानं काय आवाहन करणार समाजाला मी एकच आवाहन करेल समाजाने बुद्ध विहाराला फक्त बुद्ध विहार असं समजू नये म्हणजे चार भिंती आणि एक मूर्ती तर चार भिंती आणि बाबासाहेब भगवान बुद्ध तिथे आहेत एवढंच झालं म्हणजे भगवान बुद्ध म्हणजे महाविहार झालं असं नाही आहे ते जिवंत विहार असले पाहिजे आपल्या समाजाचा प्रत्येक घटक तो कुठे काम करतो तो कोणत्या जातीपातीचा आहे हे न विचार करता त्या विहारामध्ये एक सर्वांगीण विकासाचं केंद्र म्हणून त्याच्याकडे बघावं आणि आपल्या मुलांना तिथून खरी प्रेरणा देऊन खऱ्या अर्थानं शिक्षण द्यावं जेणेकरून पुढचा सुदृढ समाज निर्माण होईल बुद्धविहाराचा मूळ उद्देश हेच आहे की समाजामध्ये सुदृढ मन तयार झालं पाहिजे आणि सुदृढ समाज निर्माण होऊन या समाजामध्ये शांती क्षमता आणि सर्वांना <laughs> न्याय अशा प्रकारचं जीवन जगता यावर सर्वांना संस्कार व्हावं धन्यवाद धन्यवाद मी आर आर लेमाडे रिटायर्ड ब्रँच मॅनेजर बँक सिनियर बँक मॅनेजर लिपुतराव महावयाराचा एक कोषाध्यक्ष एक पदाधिकारी आणि एक सेवक धन्यवाद जय